नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत mod aalelya matakichi झटपट उसळ कशी बनवायची. सकाळच्या गडबडीमध्ये सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी ही झटपट होणारी भाजी आता आपण बनवून घ्यायची आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. पॅन गरम करून घेतलेला आहे, याच्यामध्ये टाकूया दोन चमचे तेल. तेल थोडं गरम होऊ द्यायचं. पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, सात आठ पाने कढीपत्त्याची, बारीक चिरलेला कांदा, सात आठ पाकळ्या ठेचलेला लसूण. कांदा लवकर फ्राय होण्यासाठी वरून चिमूटभर मीठ. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. दोन ते तीन मिनिटं कांदा फ्राय करून घेऊया. इथे आपला कांदा फ्राय झालेला आहे. याच्यामध्ये टाकूया मोड आलेली मटकी. तर इथे मी दीड कप मोड आलेली मटकी घेतलेली आहे, टाकूया. दोन ते तीन मिनिटं कांदा आणि मटकी फ्राय करून घ्यायची. मटकी फ्राय केल्यामुळे चवीला भाजी अप्रतिम लागते, त्याच्यामुळे मटकी फ्राय करून घ्यायची तेलामध्ये. मोड आलेल्या मटकीची उसळ ही मी गावाकडच्या पद्धतीने रेसिपी बनवत आहे. मटकी आणि कांदा व्यवस्थित असा फ्राय झालेला आहे, बघू शकता इथे कलर ही मटकीचा आणि कांद्याचा चेंज झालेला आहे. हा मी घरगुती मसाला घालून घेतलेला आहे. फ्राय करायचा. घरगुती चटणीने मटकीला चव अप्रतिम येते, त्याच्यामुळे घरगुती मसालाच वापरायचा. काळं तिखट मस्त फ्राय झालेला आहे मसाला. याच्यामध्ये घालूया पाणी. तर पाणी आवश्यकतेनुसारच घालायचं. जेवढं मटकी शिजण्यासाठी लागणार आहे तेवढंच टाकून घ्यायचं. वरून घालायचं चवीनुसार मीठ, भरपूर सारी कोथिंबीर.
झाकण झाकून मटकीची उसळ बनवून घेऊया. चार ते पाच मिनिटं मटकीची उसळ शिजून तयार व्हायला लागतात. चार ते पाच मिनिटं झालेले आहेत. झाकण काढून बघूया. झाकण काढल्यानंतर मिक्स करायचं. तर इथे आपली मटकीची उसळ चमचमीत अशी तयार झालेली आहे. बघू शकता, खूप छान तयार झालेली आहे, अप्रतिम झालेले आहे. गॅस बंद करून घेऊया. इथे आपली उसळ तयार झालेली आहे. सकाळच्या भाजी चपाती नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी ही मटकीची उसळ झटपट बनवून झटपट अशी टिफिनसाठी तुम्ही देऊ शकता. तर ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.